मृत्युंजय मंदिर परिसरात विविध विकास कामांचे भूमिपूजन करत केली महादेवाची आरती आमदार पंकज भुजबळ. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली येवला नगर परिषद हद्दीतील अमरधाममधील महामृत्युंजय परिसरात नागरिकांना मूलभूत सुविधा मिळाव्यात यासाठी बैठक व्यवस्था, महिला स्वच्छतागृह व इतर अनुषंगिक विकास कामांचे भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. यावेळी आमदार पंकज भुजबळांनी आमदार पंकज भुजबळांनी महादेवाची आरती देखील केली. तसेच या अंत्यसंस्कारासाठी येणाऱ्या नागरिकांना सन्मानपूर्वक आणि स्वच्छ वातावरणात सुविधा उपलब्ध होणार आहेत. तसेच या विकास कामांमुळे नागरी सुविधा अधिक सक्षम होणार असून नागरिकांच्या सोयीसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले गेले आहे, याचे मनस्वी समाधान आहे. या भूमिपूजनाप्रसंगी येवला नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार आहेर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष दीपक लोणारी, येवला विधानसभा अध्यक्ष दत्ता निकम, दीपक जेजूरकर, विजय गायकवाड, राजू पाटील, अंकुश पाटोळे, विजय निकम, किरण आहेर, संजय जाधव, प्रसाद लहरे, सीमा गायकवाड, स्वाती मोतीवाले यांच्यासह पदाधिकारी, स्थानिक नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते.